तर नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एखादा नवीन schema कसं तयार करायचं आणि त्या स्कीमामध्ये आपले टेबल्स कसे क्रिएट करायचे ते सगळं आपण पाहणार आहोत. तर त्या टेबल्स कसे वगैरे क्रिएट करायचे ते तुम्ही आधी पाहिलेलं आहे. मी काय करतो, सरळ आपण जो नवीन डेटाबेस बनवलेला आहे, न्यू डेटाबेस, त्याच्यावर मी काय करतो, राईट क्लिक करतो आणि काय करतो आणि तुम्हाला सांगतो UI through पण आपण डेटाबेस आणि बाकीचे सगळ्या टेबल वगैरे या गोष्टी क्रिएट करू शकतो, schema वगैरे. पण आपल्याला ते करायचं नाही, आपल्याला ते सगळं करायचं आहे कमांड थ्रू, जेणेकरून तुम्हाला त्याची प्रॅक्टिस व्हावी म्हणून. ठीक आहे बापू साहेब. मी काय करतो, सरळ इथे SQL query tool open करतो आणि एक नवीन SQL आपल्याला तुम्हाला माहिती आहे या डाटाबेसमध्ये आपल्याजवळ काय काय आहे काय काय नाही. आपल्याजवळ कॅटलॉग वगैरे आहेत, schema आहेत. स्कीमामध्ये फक्त पब्लिक schema आहे आपल्याजवळ, बरोबर आहे. याच्यामध्ये टेबल वगैरे काही क्रिएट केलेलं नाही आहेत आपण. मी काय करतो, आता आपण या डाटाबेसले कनेक्ट झालेलो आहोत या इंटरफेस, ठीक आहे. इथं आपण क्वेरी लिहू, क्वेरीमध्ये आपण एखादा टेबल क्रिएट करू. सिम्पल काय लिहायचं, क्रिएट टेबल क्रिएट करायच्या आधी आपण schema क्रिएट करू. ठीक आहे. आपल्या स्कीमाचं नाव, तर तुम्हाला स्टँडर्ड प्रोसिजर बघायची असेल कसं क्रिएट करायचं schema, तर तुम्हाला माहीत आहे की असं क्रिएट करायचं आणि त्याचा स्पेसिफिक ओनर किंवा ऑथरायझेशन कोणाला कसं द्यायचं असेल तर ते आपण सगळं आपल्याला डिक्लेअर करावं लागतं, जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे समजा म्हणून मी सगळं काय करतो, कॉपी पेस्ट. तर इथं काय करू आपण, create schema if not exist, ही सगळ्या स्टँडर्ड कमांड आहे. कोणत्या पण तुम्ही प्रोजेक्टमध्ये जाता हे कमांड तुम्हाला यूज करावं लागेल. इथं मी काय करतो आपला की एखादं नाव देतो आपल्या स्कीमाला. तर स्कीमाला मी नाव देतो समजा न्यू बरोबर आहे, न्यू schema म्हणून मी त्याला नाव दिलं. आणि ऑथरायझेशन मी इथं डिक्लेअर केलेलं आहे, पाहू शकता ऑथरायझेशन ते तुम्ही डिक्लेअर केलं आहे, ते तुम्ही असं पण देऊ शकता, असं पण देऊ शकता. जो पण PG डाटाबेसचा ओनर राहील त्याला ऑथराईज, त्याला काय राहणार, हे ऑथरायझेशन राहणार की या स्कीमावर काय चेंजेस करायचे आहेत किंवा काय चेंजेस करायचे आहेत, बरोबर आहे. असू द्या, तर सध्या मी ऑथराईज आहे म्हणून ही तुम्हाला स्टँडर्ड कमांड किंवा तुम्ही एखादा युजर ॲड करू शकता, एखादा नवीन युजर तुम्ही बनवला असेल तर तुम्हाला सांगितलं नाही आपण युजर वगैरे पण बनवू शकतो. इथे युजर कसे बनवायचे आहेत ते आपण एखाद्या व्हिडिओमध्ये पाहू. सध्या तुम्ही इतकं पहा फक्त की बा एखादा schema आहे, त्या स्कीमाला मी ऑथरायझेशन दिलेलं आहे, हे जर तुम्ही वापरलं नाही तरी चालते रे भाई, ठीक आहे. हे जर तुम्ही वापरलं नाही तरी चालते. मी काय करतो सध्या वापरून घेतो स्टँडर्डायझेशन. तर एक नवीन schema तयार करू आपण, न्यू schema क्रिएट. तिथं आला का तो इथं नाही दिसून राहिला. काय करायचं सिम्पल, इथं काय करायचं, रिफ्रेश रिफ्रेश. जसं तुम्ही रिफ्रेश केलं पहा, schema आपल्या इथं आलेला आहे. न्यू स्कीमामध्ये मी काय करतो, आपले जे दोन टेबल आहेत, दोन टेबल क्रिएट करतो ना भाऊ, बरोबर आहे. त्या दोन क्रिएट टेबलसाठी माझ्याकडे ऑलरेडी SQL command आहे, दाखवतो. आणि तो नंतर टेबल ड्रॉप पण कसे करायचे ते पण तुम्हाला सांगतो भाऊ, ते पण तुम्हाला सांगतो, टेन्शन घेऊ नका. तो काय करायचं सिम्पल सिम्पल आहे, आलो मी.
फक्त मला इथून एवढं रन करायचं आहे म्हणून मी इथून एवढं सिलेक्ट करतो. काही नाही, फक्त इथं घ्यायचं आणि लेफ्ट क्लिक दाबायचं आणि सिलेक्ट करत जायचं वरपर्यंत आणि रन करायचं. टेबल क्रिएट झालेला आहे, टेबल दिसणार नाही तोपर्यंत आपण रिफ्रेश करणार नाही. मी करतो रिफ्रेश. मी जातो आपल्या न्यू स्कीमामध्ये. न्यू स्कीमामध्ये टेबल असतं तिथं पाहू शकता, जेणेकरून हा UI फार चांगल्या प्रकारे आहे. तो तुम्ही जर रिलेट करू शकता की कोणत्या स्कीमाच्या अंदर कोणता टेबल आपल्या क्रिएट झालेला आहे, तर पाहू शकता. हां, तर भाऊ आता इथं झालेला आहे झोल. पण टेबल तर क्रिएट केलेला आहे, पण आपण त्याला हेच नाही सांगितलं की कोणत्या स्कीमाच्या अंदर टेबल क्रिएट करायचं आहे. तर त्यांना बाय डिफॉल्ट कुठं क्रिएट केला असेल सांगा बरं. बाय डिफॉल्ट त्यांना पब्लिक स्कीमामध्ये स्कीमा टेबल तयार केला असेल ना. हा काय वेदर टेबल आपल्या इथं क्रिएट झालेला आहे, यामध्ये कॉलम बिलम सगळं दिसतं क्रिएट झालेलं आहे. अशा वेळेस हे चुका तुमच्याकडून व्हावं नाही म्हणून इथं काय करावं लागणार, तर टेबल क्रिएट करायच्या आधी इथं काय करावं लागणार, डॉट. आता आपल्या न्यू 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 schema, आपल्या स्कीमाचं नाव द्यायला लागेल न्यू schema डॉट वेदर. तर आता काय करणार, हे जेव्हा कमांड आपण एक्झिक्यूट करू तेव्हा हा जो टेबल बरोबर आपल्या न्यू स्कीमाच्या अंदर क्रिएट होणार हो. हा इथं टेबल क्रिएट झालेला सक्सेसफुली. मी जर काय रिफ्रेश करतो याले डेटाबेस रिफ्रेश, न्यू स्कीमामध्ये जातो, टेबल्समध्ये जातो, पाहू शकता वेदर्स हा टेबल इथं क्रिएट झालेला आहे. त्याच्यामध्ये आपले कॉलम पण आहे, सिटी वगैरे, टेम्परेचर वगैरे, बरोबर आहे. अशा प्रकारे तुम्ही टेबल क्रिएट करू शकता आणि एखादा टेबल तुम्हाला ड्रॉप करायचा असेल, आता आपला पब्लिक स्कीमामध्ये टेबल क्रिएट झालेला आहे, बरोबर आहे. या टेबलला तुम्हाला ड्रॉप करायचा आहे, काहीच नाही, सिंपल, कारण DRO drop table आणि टेबल नेम. टेबल नेम काय आपलं वेदर, बरोबर आहे. तर हे आपलं टेबल नेम आहे. तर मी सरळ ही कमांड रन केली तर हा आपला जो टेबल आहे तो आपला टेबल आहे पब्लिक स्कीमामधून ड्रॉप होऊन जाईल, बरोबर आहे. न्यू स्कीमामधून ड्रॉप नाही होणार, तो आपला टेबल आहे पब्लिक स्कीमामधून ड्रॉप होणार. कसं काय, कारण इथं टेबल आपण पब्लिक schema मेन्शन तर नाही केला, तिथूनच कसं काय ड्रॉप होणार, तिथूनच ड्रॉप होणार. कारण जोपर्यंत आपण इथं डिक्लेअर करत नाही की schema कोणता आहे तोपर्यंत तो काय कन्सिडर करणार आपली क्वेरी की हा बा public schema by default schema असतो, बरोबर आहे. तर मी हे इथं वापरलं पण नाही, सरळ सरळ ही कमांड इथं रन केली, हा काय टेबल ड्रॉप झाला, सक्सेसफुल ड्रॉप झाला. कुठून झाला, पब्लिक स्कीमामधून, या स्कीमामधून नसेल झाला. जर मी याला रिफ्रेश करतो, पहा रे हो, त्याच्यामध्ये गेलो आणि टेबल्समध्ये क्लिक केलं, पहा टेबल दिसू राहिला कुठं, काहीच नाही, बरोबर आहे. अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता.
हे पाहू शकता की टेबल्स कुठं आहे कुठं नाही. आणि तुम्हाला टेबल माहिती आहे कसा पाहायचा आहे, कंट्रोल सी करायचं सरळ, कंट्रोल सी ही कमांड तुम्हाला माहिती आहे. तर तुम्हाला कन्फर्म खात्री करून घ्यायची असेल की आपला टेबल ड्रॉप झालेला आहे की नाही, कोणत्या स्कीमामधून ड्रॉप झालेला आहे, ते आपण क्वेरी थ्रू पण चेक करू शकतो. हां, तर पहा रे भाऊ, बरोबर होतं ना मी आपलं. तर PG catalog आणि टेबल मी कन्फ्यूज होतो काही वेळासाठी. अरे हा कॅटलॉग असते, हा कॅटलॉग ऑल ओव्हर the डाटाबेसेससाठी equal असते. म्हणजे याच्यामध्ये सर्व इन्फॉर्मेशन, तुमच्याजवळ किती व्ह्यू आहात, किती टेबल्स आहात पाहू शकता इथं. हे सगळे व्ह्यूज, टेबल, प्रोसिजर वगैरे काय फंक्शन वगैरे क्रिएट करून ठेवलेले आहेत. आणि हा कॅटलॉग पण आपण क्रिएट करू शकतो न्यू. तो कसा क्रिएट करायचा आहे ते तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये टेबल्स सगळी इन्फॉर्मेशन दिसते इथं. इथं फक्त टेबलबद्दल इन्फॉर्मेशन असते, बाकीचे सगळे जे असतात इंडेक्स वगैरे काय असते, कॉलम म्हणजे काय काय लय मोठे इन्फॉर्मेशन आपण या कॅटलॉगमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. हा एक प्रकारे मेटा डाटा स्टोअर करायचं काम करते आपल्या, अशा प्रकारे समजा तुम्ही कॅटलॉग, बरोबर आहे. आणि ही जर क्वेरी मी रन करतो, इथं पाहू शकता वेदर म्हणून, बरोबर आहे. ही जर क्वेरी मी रन केली तर तुम्हाला समजते टेबल नेम काय आहे, schema नेम काय आहे, न्यू schema आणि पब्लिक ओनर म्हणून. आणि जर तुम्हाला परत जर टेबल क्रिएट करून दाखवायचा म्हटला तर हा मी पब्लिकमध्ये क्रिएट करतो वेदर नावाचा, ठीक आहे. म्हणजे रन सिलेक्ट करतो आणि रन करतो. टेबल क्रिएट झालेला आहे. आता दोन वेदर नावाची टेबल आपल्या इथं क्रिएट झाली असते, पाहू शकता. एक पब्लिक स्कीमामध्ये आणि एक न्यू स्कीमामध्ये. अशा प्रकारे आपण टेबल क्रिएट पण करू शकतो आणि ड्रॉप पण करू शकतो. आणि जर मी ड्रॉप करायला गेलो, तुम्ही पाहू शकता सरळ इथं क्लिक करा आणि इथं एंटर. अशा प्रकारे तुमचा इथं टेबल ड्रॉप झालेला आहे आणि तो पब्लिक स्कीमामधून ड्रॉप झालेला आहे, ठीक आहे. अशाच प्रकारे तुम्ही काय करू शकता, आणखी व्ह्यू पण क्रिएट करू शकता रे भाऊ. आता ते व्ह्यू कशी क्रिएट करायचे सांगू का तुम्हाला? सिंपल सिंपल गोष्ट, व्ह्यू क्रिएट करायचे, एक टेबल क्रिएट करा आणि टेबलपासून व्ह्यू क्रिएट करा. ते कशी क्रिएट करायचे पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू आपण. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनल. धन्यवाद.